सीताफळाचा गर काढायचा म्हटला की बऱ्याचदा किचकट काम वाटतं, तर आज इथे आपण चुटकीसरशी अगदी 5 मिनिटात सीताफळाचा गर काढून त्यापासून लच्छेदार रबडी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. इथे आज आपण जी पद्धत बघणार आहोत ज्यामुळे तुम्ही कितीही किलो सीताफळं असतील तरी त्याचा गर अगदी झटपट काढू शकता आणि त्यापासून तुम्हाला हवी ती रेसिपी तयार करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता हा सीताफळाचा गर मी अगदी झटपट काढून घेतलेला आहे आणि यापासून आपण रबडी देखील तयार केलेली आहे. आता सीताफळाचा रस आपण स्टोअर देखील कसा करून ठेवू शकतो याबद्दल देखील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला इथे मी अशी एक पसरट तळाची कढई घेतलेली आहे. यामध्येच एक पाव वाटी पाणी घालायचं आणि त्यानंतर यामध्ये मी 1 लिटर इतकं हे दूध घालून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता. तर इथे आपण गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे आणि मंद आचेवरच हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता दूध गरम करण्यापूर्वी यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे, तर पाणी घातल्यामुळे दूध खालच्या साईडला लागलं जात नाही, म्हणजे करपलं जात नाही. इथे दूध आपल्याला मंद आचेवरच गरम करत ठेवायचं आहे आणि जशी जशी दुधावर साय येईल तशी तशी आपण चमच्यानी ही साय अशी कडेला नेऊन ठेवायची आहे. याच प्रकारे अगदी एक एक मिनिटाच्या अंतरावर यावर साय जमा झाली की आपण ही साय अशा प्रकारे बाजूला करून ठेवायची आहे, म्हणजेच ही आपली लच्छेदार रबडी तयार होते. तर इथे आपण दूध आटवून घेत असताना गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि अशाच प्रकारे ही साय आपल्याला साईडला गोळा करून ठेवायची आहे, जेणेकरून ही लच्छा रबडी तयार होते. तर इथे आपण ज्याप्रमाणे दूध आटवून घेतो त्याप्रमाणे आटवून न घेता अशा प्रकारे साय बाजूला करून दूध आटवून घेतलं आणि रबडी तयार करायला गेलं की ती झटपट तयार होते, याला फार वेळ लागत नाही. तर इथे 1 लिटर दुधापासून आपण रबडी तयार करणार आहोत आणि सोबतच त्यासाठी आपण 1 किलो इतके सीताफळाचा गर काढून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात इथे भरपूर अशी साय जमा झालेली आहे. आता तुम्हाला जितकी पातळ किंवा घट्टसर रबडी ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही हे दूध आटवून घेऊ शकता. इतपत आता दूध आटवून घेतलं की त्याच्या कडेला आपण थोडं थोडं हे दूध घालायचं आहे, जेणेकरून या साईडला चिटकलेली साय ही आपण अगदी सहजरित्या काढून घेऊ शकतो. अशा प्रकारे इथे आपण 1 लिटर दूध घेतलं होतं आणि त्यामधील आपण अर्ध्या लिटरपेक्षा थोडं जास्त दूध आटवून घेतलेलं आहे आणि या प्रकारे त्याचे लच्छे तयार करून घेतलेले आहेत. आता हे लच्छे तयार झाल्यानंतर आपण चमच्यानी ते काढून घ्यायचे आहेत आणि रबडी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. इथे तुम्ही साखर देखील घालू शकता, पण मुळातच सीताफळ गोड असल्यामुळे सुरुवातीला मी यामध्ये साखर घातलेली नाही. आता या प्रकारे ही लच्छा रबडी तयार झालेली आहे. ही पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि मगच यापासून आपल्याला सीताफळ रबडी तयार करायची आहे.
अशा प्रकारे दुधाचे लच्छे तयार झाले, म्हणजेच ही आपली लच्छा रबडी तयार झालेली आहे. आता ही रबडी आपल्याला पूर्णपणे थंड करायची. थंड केल्यानंतर ही थोडीशी दाटसर होते. सोबतच आपण यामध्ये सीताफळाचा गर घालणार आहोत, त्यामुळे ती आणखीन दाटसर होते. तर त्यासाठीच आपण इथे थोडीशी पातळ रबडी ही तयार करून घेतलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे हे दूध तुम्ही पूर्णपणे आटवून देखील याचे लच्छे तयार करून घेऊ शकता. आता ही रबडी पूर्णपणे थंड झाली की इथे मी 1 किलो सीताफळाचा गर काढून घेतलेला आहे. यामध्ये ही रबडी घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे जर तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे साखर घालून घेऊ शकता. तर इथे मी 2 चमचे साखर यामध्ये घालून अशा प्रकारे हे दोन्ही जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत. आता झाकण लावायचं आणि हा डबा आपल्याला फ्रीजमध्ये 1 तासभर थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. थंड केल्यानंतर आपण ही रबडी लगेचच सर्व करू शकतो. तासभर फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतर आपण ही रबडी काढून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता ही आधीपेक्षा थोडी दाटसर झालेली आहे. अशा प्रकारे फार कमी वेळामध्ये झटपट आपली ही मस्त लच्छेदार सीताफळ रबडी तयार झालेली आहे. ती आपण एखाद्या सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घ्यायची आणि यावरच तुम्ही आवडीप्रमाणे सजावट करून घेऊ शकता. तर इथे मी गुलाबाच्या पाकळ्यांनी ही रबडी सर्व करून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त आपली ही सीताफळ रबडी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण ही झटपट लच्छेदार सीताफळ रबडी तयार केलेली आहे. आता या रबडीसाठी लागणारा सीताफळाचा गर झटपट कसा काढायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी असे मोठ्या आकाराचे हे सीताफळ घेतलेले आहेत आणि हे 1 किलो आहेत. आता याचा गर आपण चमच्यानी अशा पद्धतीने एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. सीताफळ जर चांगले पिकलेले असतील तर गर अगदी सहजरित्या आपण काढून घेऊ शकतो. अशा पद्धतीने चमच्याने आपण सुरुवातीला बियांसकट हा गर काढून घेतला की पुढे देखील आपण याचा गर झटपट कसा काढायचा आहे ते देखील आपण 2 प्रकारे पाहणार आहोत. तर इथे मी सगळ्या सीताफळांचा गर अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हा काढून घेतलेला सगळ्या सीताफळांचा गर घालून घ्यायचा आणि फक्त 2 ते 3 सेकंद मिक्सर आपल्याला बंद चालू करायचा आहे. फक्त एकदाच 2 ते 3 सेकंद मिक्सर आपल्याला पल्स मोडवर चालू करायचा आहे आणि हे सीताफळ किंवा हा सीताफळाचा गर यामध्ये फिरवून घ्यायचा आहे. आता याच्या बिया वेगळ्या करण्यासाठी आपल्याकडे घरामध्ये अशा प्रकारचा झारा असतो. तर या झाऱ्यामध्ये आपण हा फिरवून घेतलेला गर घालून घ्यायचा आणि चमच्याने अशा प्रकारे फिरवून फिरवून ह्याचा गर आणि बिया आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर या झाऱ्याचा वापर करून आपण अगदी सहजरित्या हा सीताफळाचा गर झटपट बाजूला करून घेऊ शकतो.
इथे आपण गर वेगळा करण्यासाठी आणि बिया वेगळ्या करण्यासाठी चमच्याचा वापर केलेला आहे. तुम्ही हाताने देखील हा गर याच पद्धतीने फिरवून घेऊ शकता, जेणेकरून तो झटपट बिया वेगळ्या करता येतात आणि गर देखील आपला झटपट वेगळा होतो. तर इथे या झाऱ्याचा वापर केल्यामुळे याचे छान असे लच्छे देखील आपल्याला मिळतात आणि गर आपला झटपट गाळून देखील तयार होतो, त्यामुळे फार वेळ लागत नाही. अशा प्रकारे आता आपण ही पहिली पद्धत बघितली होती, ज्यामध्ये आपण सीताफळापासून बिया आणि गर कसा वेगळा करायचा ते पाहिलेलं आहे. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये अशा प्रकारचा चॉपर घ्यायचा आणि यामध्ये सीताफळाचा काढलेला गर हा बियांसकट यामध्ये घालायचा आहे आणि चॉपरमधून 2 ते 3 वेळा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण चॉपरमधून ह्या बिया फिरवून घेतल्या की बिया आणि गर वेगळा होण्यास सोपं जातं. आता आपण ज्या पद्धतीने आधी झाऱ्याचा वापर केला होता त्याच पद्धतीने झाऱ्याचा वापर करून आपण हा गर आणि बिया वेगळ्या करून घेऊ शकतो. तर ही अगदी सोपी पद्धत आहे, ज्यामुळे बिया देखील वाटल्या जात नाहीत आणि गर देखील अगदी सहजरित्या वेगळा होतो. सोबतच हा सीताफळाचा गर अगदी बारीक देखील गाळला जात नाही आणि यामध्ये या सीताफळाचे छोटे छोटे लच्छे देखील या झाऱ्यामधून गाळले जातात. अशा प्रकारे अगदी झटपट आपण सीताफळाचा गर आणि बिया वेगळ्या केलेल्या आहेत. आता यामधल्या बिया काढून टाकायच्या आणि इथे आपला हा सीताफळाचा गर झटपट बनवून तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही कितीही किलो सीताफळ असतील तरी त्याचा गर अगदी झटपट बाजूला करून घेऊ शकता. फक्त मिक्सरमधून फिरवून घेत असताना आपल्याला फक्त 2 ते 3 सेकंदच हा गर फिरवून घ्यायचा आहे, कारण मिक्सरमधून जर आपण जास्त वेळ फिरवून घेतलं तर बिया देखील या गरासोबत वाटल्या जातात. त्यामुळे शक्यतो चॉपरचा वापर करावा किंवा मिक्सर वापरत असताना काळजीपूर्वक वापरून फक्त 2 ते 3 सेकंदच पल्स मोडवर मिक्सर फिरवून घ्यायचा आणि मगच अशा प्रकारे हा गर आपण वेगळा करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही चमच्यासोबत हाताने देखील हा गर कसा फिरवून घेऊ शकता हे पण इथे मी दाखवलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही कितीही किलो सीताफळ असतील त्याचा गर अगदी चुटकीसरशी काढू शकता आणि त्यापासून हवी ती रेसिपी तयार करू शकता. सोबतच आपण या झाऱ्याचा वापर केल्यामुळे हा झारा देखील आपण झटपट क्लीन करू शकतो आणि आपला गर जास्त वाया देखील जात नाही. सीताफळाचा गर काढून झाल्यानंतर जर आपल्याला तो लगेच वापरायचा नसेल तर हा आपण एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचा. यामध्ये आपण 4 ते 5 चमचे साखर घालून घ्यायची आहे आणि साखर घालून मिक्स करून हा हवाबंद डब्यामध्ये फ्रीझरला ठेवून द्यायचा आहे आणि मग तुम्ही हा 8 दिवस पाहिजे तेव्हा वापरू शकता. तर अशा प्रकारे साखर मिक्स करून फ्रीझरला ठेवला की हा गर खराब होत नाही आणि तुम्ही पाहिजे तेव्हा हा गर फ्रीझरमधून काढून रूम टेम्परेचरवर आणायचा आणि मग त्यापासून तुम्हाला हवा तो पदार्थ तुम्ही तयार करू शकता. अशा प्रकारे आज इथे आपण सीताफळाची लच्छेदार रबडी आणि सीताफळाचा गर चुटकीसरशी कसा काढायचा ते पाहिलेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन उपयुक्त रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.